Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
नुकताच शिवसंकल्प मेळावा गणेश कला क्रीडा मंच येथे झाला. यावेळी खडकवासला विधानसभा मतदारसंघातर्फे शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचा सत्कार करण्यात आला. त्यावेळी कार्यकर्त्यांनी त्यांना खडकवासला मागून घ्या असे आवाहन करताच लगेच त्यांनी निवडून येण्याची तयारी करा असे इच्छुकांना आदेश वजा संकेत दिलाय. त्यामुळे खडकवासला विधानसभा मतदारसंघातील जागेबाबत सस्पेन्स वाढण्याची शक्यता आहे. ही विधानसभा निवडणूक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, काँग्रेस आय आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार आणि मित्रपक्ष हे महाविकास आघाडी म्हणून सामोरे जाणार आहेत. त्यात खडकवासला विधानसभेची ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची परंपरागत जागा आहे. यामध्ये विविध उमेदवारांना संधी दिली, मात्र त्यात त्यांना यश आले नाही. मागील विधानसभा निवडणुकीमध्ये सचिन दोडके यांचा निसटता पराभव झाला होता. शिवाय खडकवासला विधानसभा मतदारसंघात पूर्वीपासून शिवसेनेचे अस्तित्व आहे, त्यामुळेच कदाचित हा मतदारसंघ आपल्याकडे घ्या अशी विनंती कार्यकर्त्यांनी उद्धव ठाकरे यांच्याकडे केली आहे. शिवसेनेकडून माजी तालुका प्रमुख संदीप मते पाटील, खडकवासला विधानसभा अध्यक्ष नितीन वाघ, पंचायत समिती सदस्य बाळासाहेब मोकाशी आदी जण इच्छुक आहेत. ठाकरे यांच्या ह्या संवादाचा हा व्हिडिओ खडकवासला विधानसभा मतदारसंघामध्ये व्हायरल होत आहे. त्यामुळे चर्चांना उधाण आलंय. महाविकास आघाडीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाकडे सर्वाधिक इच्छुक आहेत. या परिस्थितीमध्ये ते विधानसभा मतदारसंघ सोडणार का? पुणे जिल्ह्यातील कोणती जागा शिवसेनेला सुटणार की अदलाबदली होणार? आगामी काळात याचे उत्तर मिळणार आहे. याबाबत आरंभ पर्वने खडकवासला विधानसभा मतदारसंघातील पक्षाच्या नेत्यांशी संपर्क साधलाय. आरंभ पर्व न्यूज प्रतिनिधी लक्ष्मण साबळे, पुणे.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.